भातकुली पंचायत समितीत एक विचित्र आणि धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शुक्रवार अकरा एप्रिल रोजी संपूर्ण पंचायत समितीतील अधिकारी सामूहिकरित्या गैरहजर राहिल्याने नागरिकांना रिकाम्या हाताने परत जावं लागलं. त्यामुळे भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष विकास देशमुख यांनी संतप्त प्रतिक्रिया देत कारवाईची मागणी केली आहे.
शुक्रवारी भातकुली तालुक्यातील नागरिक काही शासकीय कामांसाठी पंचायत समिती कार्यालयात पोहोचले. मात्र नागरिकांना धक्का तेव्हा बसला जेव्हा कार्यालयात एकही अधिकारी उपस्थित नव्हता. बीडीओ, कृषी अधिकारी, शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी आणि पाणी पुरवठा अधिकारी कोणीही कॅबिनमध्ये नव्हते. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष विकास देशमुख यांच्याशी संपर्क साधला. देशमुख यांच्या नेतृत्वात नागरिकांनी पंचायत समितीमध्ये बीडीओ यांना भेटण्यासाठी प्रयत्न केला, पण तेही अनुपस्थित होते. लोकांनी यावेळी प्रश्न उपस्थित केला की हे अधिकारी थंड हवेत घरी झोपा घेत आहेत का? आज काय सरकारी सुट्टी आहे का? या मनमानीमुळे दूरवरून आलेल्या नागरिकांचे शासकीय कामे खोळंबलीत आणि त्यांना रिकाम्या हाताने परत जावं लागलं. हे अधिकारी पगार घेतात पण काम करत नाहीत, असा थेट आरोप विकास देशमुख यांनी करत सरकारकडे दंडात्मक कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी सांगितलं की अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे सामान्य नागरिकांमध्ये सरकारी यंत्रणेप्रती विश्वास उरत नाही. हा प्रकार सहन केला जाणार नाही.
आज भातकुली पंचायत समितीमध्ये आलो असता शिक्षण विभागाचा एकही अधिकारी इथे हजर नाही. मेन बी डी ओ साहेब आपल्या कॅबिनमध्ये हजर नाही, सहाय्यक बी डी ओ आपल्या कॅबिनमध्ये हजर नाही. आम्ही कामानिमित्त गावावरून आलो असता एकही कर्मचारी आम्हाला इथं सापडत नाही. आपली शोकांतिका आहे की आपल्या भातकुली पंचायत समितीमध्ये अशी प परिस्थिती निर्माण झाली आहे. हे अधिकारी आपल्या घरी जाऊन थंड हवेचे उपभोग घेत आहे आणि येणाऱ्या नागरिकांना असुविधा या उन्हामुळे नाहक त्रास होत आहे, तरी याची दखल प्रशासनाने घ्यावी हीच नम्र विनंती.
भातकुली पंचायत समितीतील अधिकाऱ्यांची सामूहिक गैरहजेरी ही प्रशासनाची गंभीर चूक मानली जात आहे. नागरिकांचा वेळ व श्रम वाया जाणं ही शासकीय यंत्रणेसाठी गंभीर बाब आहे. पाहूया आता प्रशासन या प्रकारावर काय भूमिका घेतं. अशा सर्व अपडेट बघण्यासाठी बघत रहा सिटी न्यूज.